नमस्कार, मी अनुराग मिश्रा आणि आपण पाहत आहात Prime News Marathi. एखादा रस्ता खराब झाला, दयनीय अवस्थेत गेला तर त्या रस्त्याची दुरुस्ती आणि नूतनीकरण होणे हे साहजिकच, पण दिग्रस–दारव्हा रस्ता मात्र याला अपवाद ठरला आहे. गेली तब्बल 8 वर्ष या रस्त्याचे काम सुरू असले तरीही आजही हा रस्ता खड्डेमुक्त होणे स्वप्न दूरच आहे. ठेकेदाराचे काम इतके वेगवान आहे की रस्ता जणू रातोरात आपली लांबी वाढवतो आणि काम पूर्ण होऊच देत नाही. दर्जा इतका उच्च आहे की रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता हेच सांगता येत नाही. या दर्जेदार कामामुळे मागील 8 वर्षात अनेकांचा बळी गेला असून 26 सप्टेंबर रोजी वाशिम रहिवासी रत्नप्रभा जयस्वाल, वय 75 वर्ष, यांचाही यात दुर्दैवी मृत्यू झाला. रत्नप्रभाताई हरसूल गावातील आपल्या शेताची ई पीक पाहणी करण्यासाठी आल्या होत्या. यावेळी मांडवा गावाजवळ दिग्रस–दारव्हा रस्त्यावर दुचाकी खड्ड्यात उसळली व त्या खाली पडल्या. आपल्या भावासोबत प्रवास करत असताना ते दुचाकीवर मागे बसलेल्या होत्या. यात गंभीर जखमी झाल्याने उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता अपघाती मृत्यू म्हटल्यानंतर प्रश्नही कोणाला विचारणार? मग आम्ही दिग्रस–दारव्हा रस्त्याला थेट प्रश्न केले तर या रस्त्याकडून देखील अत्यंत भेदक असे उत्तर आम्हाला मिळाले. रस्त्याने सरळ सांगितले की जर यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख आणि पालकमंत्री आमदार संजय राठोड यांनी आपली अलिशान गाडी सोडून दुचाकी किंवा ST बसने माझ्यावरून प्रवास केला तरच मी खड्डेमुक्त होईल, तोपर्यंत लोकांचा जीवाचा खेळ असाच सुरू राहील. आता रस्त्याच्या या गंभीर उत्तरानंतर प्रशासन आणि ठेकेदार जागे होणार का, की अजून बळी गेल्यावर हा रस्ता पूर्ण होईल, असाच प्रश्न प्रत्येक प्रवाशाच्या मनात धगधगत आहे. प्राईम न्यूज मराठीसाठी अनुराग मिश्रा. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.